जंगलाचा खरा मित्र. एका गावात लहानसा मुलगा होता, त्याचे नाव होतं रामू. रामूला जंगलात फिरायला खूप आवडत होतं. एके दिवशी त्याने ठरवलं की आज मी जंगलात जाऊन काहीतरी नवीन शोधणार. रामूने आपली छोटीशी पिशवी घेतली आणि तो जंगलाकडे निघाला. जंगलात जाताना त्याला पक्ष्यांचे गोड गाणे ऐकू आले. त्याने एका मोठ्या झाडाच्या फांदीवर एक सुंदर पक्षी बघितला. त्या पक्षाचे पंख खूप रंगीत होते. रामूने त्या पक्षाशी बोलायचं ठरवलं. नमस्कार पक्षी भाऊ, तुझे पंख किती सुंदर आहेत, रामू म्हणाला. पक्षी हसून म्हणाला, धन्यवाद रामू, मी जंगलाचा राजा आहे. माझं नाव मोरू आहे. रामूला खूप आनंद झाला की त्याने जंगलाच्या राजाशी भेट घेतली. मोरू, मला जंगलातील रहस्य जाणून घ्यायचं आहे. तू मला मदत करशील का? रामूने विचारलं. मोरूने मान डोलावली आणि म्हणाला, हो, नक्कीच. पण आधी तू मला वचन दे की तू जंगलाचे रक्षण करशील आणि कोणतीही हानी करणार नाहीस. रामूने ताबडतोब मान डोलावली. मग मोरूने त्याला जंगलातील विविध झाडं, फुलं आणि प्राणी दाखवायला सुरुवात केली. रामूने अजून कधीच इतकं सुंदर जंगल पाहिलं नव्हतं. तेवढ्यात त्यांना एक छोटासा हरणाचा बछडा दिसला. तो खूप घाबरलेला होता. रामूने त्याच्याकडे जाऊन विचारलं, तुला काय झालंय छोट्या हरणा? बछड्याने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, माझं आईबाबा हरवले, मला ते सापडत नाहीये. रामूला खूप वाईट वाटलं आणि त्याने ठरवलं की हरणाच्या बछड्याला मदत करायची. मोरूने त्याला सांगितलं की हरणाचे आईबाबा एका पलीकडच्या रानात आहेत, ते तिथे गवत चरत असतील. रामू आणि मोरू बछड्याला घेऊन त्या रानाकडे निघाले. काही वेळाने त्यांनी बघितलं की खरोखरच हरणाचे आईबाबा तिथेच होते. बछड्याने आनंदाने उड्या मारत आपल्या आईबाबांकडे धाव घेतली. हरणाचे आईबाबा खूप खुश झाले आणि रामू आणि मोरूचे आभार मानले. मोरूने रामूला सांगितलं, तू आज खूप मोठं काम केलं आहेस. तुला आता जंगलाचा खरा मित्र मानलं जाईल. रामूने हसत हसत मोरूचे आभार मानले आणि तो घरी परतला. त्या दिवसापासून रामूने ठरवलं की तो नेहमीच जंगलाचे रक्षण करील आणि त्याच्या मित्रांची मदत करेल. या गोष्टीतून रामूला कळलं की प्रेम आणि मित्रत्वामुळे कोणत्याही संकटाचा सामना करता येतो. त्याला खूप आनंद झाला की त्याने एका लहान बछड्याला त्याच्या कुटुंबाशी मिळवून दिलं. आणि तेव्हापासून रामू जंगलाचा खरा मित्र बनला आणि सर्वांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. धन्यवाद.